शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आज मॉर्निंग वॉकसह व्यायाम करणाऱ्या तरुणाईची भेट घेतली. स्वतः मैदानात उतरत पैलवानांनी व्यायाम केला. यावेळी व्यायाम करणारी तरुणाई, मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या ज्येष्ठांशी त्यांनी संवाद साधला. चंद्रहार पाटील यांनी आज सकाळी शहरातील आमराई उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम आणि महावीर उद्यान परिसरातील ज्येष्ठ नागरिक, खेळाडू, हास्य क्लबचे सदस्य आणि व्यावसायिक यांची भेट घेतली. यावेळी नागरिकांना महाविकास आघाडीच्या पाठीशी राहण्याचं आवाहन करण्यात आलं. खेळाडूंसोबत व्यायामही चंद्रहार पाटील यांनी केला. त्यावेळी बोलताना चंद्रहार म्हणाले, तरुणाची सक्षम पिढी घडवण्यासाठीच मी उमेदवारी दाखल केली आहे. मी स्वतः खेळाडू असल्याने मला अडचणी माहीत आहेत. त्या अडचणी प्राधान्याने सोडवल्या जातील. तसेच प्रत्येक जिल्ह्यात चांगल्या व अत्याधुनिक सोयी असलेलं क्रीडा संकुल उभारणार. त्या ठिकाणी दर्जेदार सुविधा खेळाडूंना मिळतील, जेणेकरून सांगलीचं नाव जगात गाजेल. यासह छोट्या व्यावसायिकांसाठी प्राधान्याने नाविन्यपूर्ण योजना राबवण्यावर भर असेल. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते म्हणाले, सांगली जिल्ह्यातील तरुणांना व्यसनमुक्त करून भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यासंदर्भात प्राधान्य देऊ. यावेळी बजरंग पाटील, शंभूराज काटकर, ऋषिकेश पाटील यांची मनोगत झाली. विराज बुटाले, शीतल थोरवे, मयूर घोडके, अण्णा विचारे, किशोर सासने, राम काळे, प्रताप पवार, मनीषा पाटील, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, शकिरा जमादार यांच्यासह तरुण, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मिरज तालुक्यातील हरिपूर, अंकली, जुनी धामणी येथील मतदारांची भेट घेतली. नागरिकांना महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन चंद्रहार पाटील यांनी केलं.